नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली लाईफस्टाईल कितीही व्यस्त असली तरी देखील सध्याच्या काळानुसार आपल्याला स्टायलिश हे राहावेच लागते. त्यामुळे सध्याच्या फॅशननुसार राहणे फार गरजेचे आहे. बऱ्याच महिला ह्या घरी किंवा बाहेर जाताना कुर्ती आणि लेगिन्स घालणे खूप पसंत करतात. नेहमी तेच तेच न घालता तुम्ही काहीतरी वेगळं स्टाईल करू शकता. यामुळे तुम्हाला सुंदर तितकाच सोबर लुक मिळेल. त्यासाठीच सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले फ्लेअर्ड कुर्तींचे डिझाईन्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल कॉटनचे फ्लेअर्ड कुर्ती खूपच फॅशनमध्ये आहेत. 300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे कुर्ती उपलब्ध आहेत. कॉटनचे हे फ्रॉक स्टाईल कुर्ती तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांसाठी तसेच बाजारात जाण्यासाठी एक उत्तम कम्फर्टेबल पर्याय आहे. या ड्रेसमध्ये तुम्हाला प्लेन, प्रिंटेड, एम्ब्रॉयडरी, डिझायनर असे बऱ्याच पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला 3/4 स्लीव्ज, बेल स्लीव्ज अशा वेगवेगळे पॅटर्न मिळतील. असे ड्रेस धुवायला आणि मेंटेन करायलाही सोपे असतात. तुम्हाला ह्यामध्ये ए लाईन फ्रॉक आवडत असतील तर तेही पर्याय ऑनलाईन उपलब्ध आहेत. आणि या फ्रॉक स्टाईल कुर्तींचं वैशिष्ट्य म्हणजे बारीक महिलांनाही तितकेच सुंदर आणि एलिगंट लुक देतात आणि जाड महिलांनाही खूपच छान दिसतात. कोणत्याही बॉडी टाईपवर असे ड्रेस सूट होतात. ह्या कुर्तींमध्ये frock style kurti, umbrella kurti, Anarkali kurti अशा वेगवेगळ्या टाईपच्या कुर्ती मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नी लेंथ किंवा लॉंग कुर्ती घेऊ शकता. डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी अशा कुर्ती कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती मार्केटमध्ये पाहायला मिळतात. बाहेर येण्या जाण्यासाठीही तुम्ही अशा कुर्ती निवडू शकता. ह्या कुर्तीमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आणि प्रिंट पाहायला मिळतात. जर तुम्हाला ह्यामध्ये कुर्ती सेट घ्यायचे असेल तर तुम्ही अशा अम्ब्रेला कुर्ती सेट घेऊ शकता. सिम्पल, सोबर आणि एलिगंट दिसतात. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल कुर्ती सेटचे डिझाईन्स आवडली असेल तर तुम्हीही तुमच्यासाठी असे ड्रेस नक्कीच घ्या. असे ड्रेस स्टायलिशही दिसतात आणि मॉडर्न लुक देतात. आणि ह्या कुर्ती फ्लेअर्ड असल्यामुळे दिवसभर कम्फर्टेबलही लुक देतात. ह्यामध्ये अशा जॉकेट स्टाईल कुर्तीही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या फ्लेअर्ड कुर्ती मार्केटमध्ये आलेल्या आहेत. जर तुम्हालासुद्धा ह्या ब्युटिफुल कुर्तींचे डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.